नमस्ते मित्रांनो, All Tips Marathi या चॅनलवरती आपले स्वागत. जाणून घ्या 7 सप्टेंबर रोजी श्री गणेश स्थापनेसाठी मुहूर्त, पूजा पद्धत आणि महत्त्वाच्या गोष्टी. 7 सप्टेंबर 2024 रोजी गणेश चतुर्थी या दिवशी गणपतीची प्रतिष्ठापना करण्यासाठी 3 शुभ मुहूर्त असतील. सूर्यास्तापूर्वी मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याची परंपरा आहे. गणेश पुराणानुसार गणपतीचा जन्म चतुर्थी तिथी आणि चित्रा नक्षत्राचा मध्यान्ह काळ म्हणजेच दिवसाच्या उत्तरार्धात झाला होता. हा शुभ काळ सकाळी 11:20 सुरू होत आहे. यावेळी गणेश चतुर्थीच्या दिवशी सुमुख नावाचा शुभ योग तयार होत आहे. हे देखील गणपतीचे एक नाव आहे. पारिजात, बुधादित्य आणि सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहेत. जाणून घ्या गणपती स्थापनेचा शुभ मुहूर्त. सकाळी 8 ते 9:30 तसेच सकाळी 11:20 ते दुपारी 1:40 हा मध्यान्ह काळ आणि दुपारी 2 ते सायंकाळी 5:30 पर्यंत. गणपती स्थापनेची पद्धत. सूर्योदयापूर्वी स्नान करून धुतलेले कपडे घालावेत. मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याच्या ठिकाणी आसनावर बसून गणपती स्थापनेचा संकल्प घ्यावा. समोरील चौरंगावर पांढरे वस्त्र पसरून त्यावर तांदूळ ठेवावेत. तांब्याच्या रुंद भांड्यात चंदन आणि कुंकवाने स्वास्तिक काढावे आणि तांदळावर ठेवावे. या भांड्यात गणेशाची मूर्ती स्थापित करावी. गणेश पूजेत पारिजात, कनेर, कमळ, गुलाब, चंपा, झेंडू, बकुळ इत्यादी फुले वापरावीत. तसेच दुर्वा, शमी, धोत्रा, कनेर, केळी, बोर आणि बिल्वपत्र पाने वापरावीत. एका चौरंगावर स्वास्तिक बनवा आणि चिमूटभर तांदूळ ठेवा. त्यावर लाल धाग्यात गुंडाळलेली सुपारी ठेवा. या सुपारी गणेशाची पूजा करा. हेही शक्य नसेल तर नुसते मोदक आणि दुर्वा अर्पण करून भक्तिभावाने नमस्कार केल्यानेही देवाचा आशीर्वाद मिळतो. तुपाचा दिवा लावावा. दूध आणि पंचामृताने अभिषेक करावा. अष्टगंध आणि लाल चंदनाने गणेशाला टिळा लावावा. हार, फुले आणि मिठाई अर्पण करावी. लवंग, वेलची, कापूर, सुपारी आणि कात लावून पान अर्पण करावे. आरती करून 21 वेळा प्रदक्षिणा करून दक्षिणा अर्पण करावी. काही कारणास्तव गणेशाची स्थापना आणि पूजा करणे शक्य नसल्यास संपूर्ण गणेशोत्सवात दररोज गणेशाच्या फक्त 3 मंत्राचा जप केल्याने पुण्य प्राप्त होते. सकाळी स्नान केल्यानंतर कार्यालय, दुकान किंवा कोणत्याही कामाला निघण्यापूर्वी गणेशाच्या मंत्राचे पठण करून त्यांना नमस्कार करावा.
गणेशाचे 3 मंत्र जपावेत. गणपतीला तुळस अर्पण करू नये. पूजेमध्ये निळ्या काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. दुर्वा किंवा मोदकाशिवाय पूजा अपूर्ण राहते. स्थापित केलेली मूर्ती हलवू नये. धन्यवाद. अशीच माहिती ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.